हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या चोवीस जुलै वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या ही साजरी केली जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तोच प्रकाश आपल्या आयुष्यात यावा, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकट नष्ट व्हावे यासाठी आपण दीपपूजन जे आहे तर ते करत असतो. पण तब्बल अकरा वर्षानंतर या आषाढ अमावस्येला एक दुर्मिळ योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. तो म्हणजे या आषाढ अमावस्येच्या दिवशी वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा तयार झालेला आहे आणि मासिक शिवरात्र सुद्धा आहे. तर अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो या दिवशी तयार झालेला आहे आणि या योगाला राजयोग असं म्हटलं जातं. धार्मिक दृष्टीने काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं आणि त्यात अमावस्या हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, दारिद्र्य, शत्रू, करणी बाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या दीप अमावस्येला आपल्याला संध्याकाळी घराच्या दरवाजातनं ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे सर्व दोष, करणी बाधा, शत्रू, पितृदोष, आजारपण संपून सात पिढ्यांचा दारिद्र्य हे चोवीस तासातच नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ही तुम्हाला संध्याकाळी उद्या बाहेर फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. उद्या दीप अमावस्येला संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, पण तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा नंतर ते साडे नऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, म्हणून या वेळेत आपण जर उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल, कारण रात्री बारा वाजेपर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी का करायचा आहे तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळीच काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. कारण पहा, या आषाढ अमावस्येनंतर दुसऱ्याच दिवशी पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. धार्मिक पूजापाठ, व्रत, उपासनेच्या दृष्टिकोनातून हा महिना खूप शुभ मानला जातो आणि श्रावणाच्या काळात सर्वत्र शिवभक्तीचे वातावरण तयार होत असते.
घरात देखील भक्तिमय सकारात्मक ऊर्जा ही आपण अनुभवत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आषाढ अमावस्येला करायच्या आहेत आणि म्हणूनच तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत तुमच्या घरात कचरा असेल, काही बंद पडलेल्या वस्तू असतील ज्या तुम्ही वापरत नाही तर त्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये एक निगेटिव्हिटी निर्माण करत असतात आणि त्यामुळे तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्याआधीच या काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरात असतील तर त्या घरातनं बाहेर काढायच्या आहेत. तसेच तुमच्या घरामध्ये काही वाढलेली झाडं असतील, काही सुकलेली झाडं तुमच्या घरामध्ये असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही सुकलेली झाडं पसरवत असतात आणि आपल्या घरातील वातावरण हे पूर्णपणे खराब करत असतात. आणि वास्तूत ही झाडं जर असतील तर आपल्या घरामध्ये आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या अडथळे येत असतात. आणि म्हणून जर तुळस असेल किंवा इतर कुठलंही झाड असेल तुमच्या घरामध्ये आणि ते खराब स्थितीमध्ये असेल तर ते लगेच तुम्हाला काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर बघा, देवघरामध्ये सुद्धा खंडित मूर्ती असेल किंवा बऱ्याच काळ आपण घरामध्ये तशाच मूर्त्या ठेवलेल्या असतील तर तशा तुटलेल्या खराब झालेल्या मूर्त्या किंवा खंडित झालेल्या मूर्त्या, त्याचबरोबर काचेच्या काही वस्तू असतील, काही भांडी असतील किंवा लाकडी फर्निचर असेल तर ते तुमच्या घरामध्ये असेल तर ते तुम्ही वापरत नसाल तर तुम्हाला ते घरातनं बाहेर काढायचं आहे, कारण त्यामुळे आर्थिक नुकसान, मानसिक ताणतणाव यामुळे वाढत असतो. त्यामुळे तुम्हाला नात्यांमध्ये दुरावा सुद्धा निर्माण होतो. त्यामुळे वास्तुदोष हे वाढत असतात आणि देवी लक्ष्मीचा आपल्या घरातील वास हा कायमचा नाहीसा होतो. आणि आपण सतत म्हणत असतो की मी एवढे कष्ट करतो, एवढे मेहनत करतो, पण माझ्याकडे पैसा येत नाही किंवा आलेला पैसा हा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, माझ्याच मागे का संकट लागतात. तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये कळत न कळत घडत असतात आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात, आपल्या जीवनात अडथळे येत असतात. तसेच तुमच्या घरामध्ये एखादा जुना किंवा खराब झाडू असेल तर तो सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचा आहे. झाडूला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, पण तुटलेला किंवा जुना झाडू जो आहे तर तो घरात गरिबी आणि रोगांना आमंत्रित करत असतो. त्यामुळे आपल्या घरात दरिद्री येत असते. त्यामुळे पहा, नोकरीत अडथळा येतो, पैशांचा अपव्यय होतो आणि व्यवसायामध्ये नुकसान होते. आणि म्हणून वास्तुशास्त्रानुसार तुटलेला किंवा खराब झालेला झाडू असेल तर तो घरामध्ये ठेवू नका, तो घरातनं बाहेर काढायचा आहे. तसेच पहा, आपल्या घरामध्ये मेडिसिन असतात, काही गोळ्या औषधं असतात तर त्यांची एक्सपायरी झालेली असते तरी सुद्धा असे मेडिसिन आपल्या घरामध्ये पडून असतात आणि लहान मुलांचे मेडिसिन असतात. तर अशा वेळेला बघा, असे औषध आपण आपल्या घरामध्ये ठेवू नये. जे एक्सपायर्ड झालेले औषध आहे तर ते तुम्हाला इमिजिएटली आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचं आहेत. आणि जर तुमच्याही घरामध्ये सांगितलेल्या वस्तूपैकी कुठल्या वस्तू जर खराब अवस्थेत पडलेल्या असतील तर त्या तुम्हाला उद्या अमावस्येला आवर्जून घरातनं बाहेर काढायच्या आहेत. तर असे एक्सपायर्ड झालेले मेडिसिन आपण आपल्या घरामध्ये ठेवले असतील तर तेव्हा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नाहीशी होते. तसेच कलह आणि मानसिक थकवा जो आहे तर तो निर्माण होतो. यासोबतच कुजलेलं धान्य असेल तर धान्यामध्ये काही किडे झालेले असतील तर असं धान्य सुद्धा तुम्हाला काढून टाकायचं आहे. त्याचप्रमाणे काही फाटलेले कपडे असतील तर ते सुद्धा काढून टाका. फाटलेले कपडे घरात ठेवल्यामुळे किंवा घातल्यामुळे आत्मविश्वास हा कमी होतो, नकारात्मकता वाढत असते आणि प्रामुख्याने नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती कपड्यातून निर्माण होत असते.
त्यामुळे तुम्हाला हे जे कपडे आहेत तर ते बाहेर काढायचे आहेत. तर या ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला उद्या आषाढ अमावस्येला घरातून आवर्जून बाहेर काढायच्या आहेत. यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये यासारख्या वस्तू पडलेल्या असतील तर कितीही उपाय केले, कितीही सेवा केल्या तर त्याचं फळ तुम्हाला कधीच मिळणार नाही. आणि तुम्हाला या सगळ्या सांगितलेल्या वस्तू, खराब असलेल्या वस्तू काढायच्या आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोचे असतील, आई मुलांचे असतील, घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, मुलं हट्टीपणा करतात किंवा मुलं आजारी पडतात, मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत आजारपण आहे, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा घरामध्ये कुठलंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबामध्ये सतत अडचणी, संकट येत असतील, यासारख्या समस्या सर्व दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटासा काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे, थोडासा खडेमीठ ठेवायचा आहे, थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत आणि एक लिंबू जो असतो तर तो सुद्धा तुम्हाला या कपड्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर या कपड्यामध्ये तुम्हाला सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या बांधून घ्यायच्या आहेत आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोटली घरातील प्रत्येक भिंतींना टच करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा ही पोटली वरपासून ते खालीपर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायची आहे आणि तशीच ती पोटली पुन्हा घरामध्ये न आणता तुम्हाला घरातून बाहेर घेऊन जायचं आहे आणि जिथे कुठे पोटली टाकायला जागा असेल अशा निर्जनी ठिकाणी तुम्हाला ती टाकून द्यायची आहे. टाकल्यानंतर मागे फिरून पाहू नका, सरळ तुम्हाला घरी परत यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि जे काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर या वस्तू ज्या आहेत तर त्या तांत्रिक क्रियामध्ये वापरल्या जातात आणि या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते आणि म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो पूर्णपणे सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराला, तुमच्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत, उलट त्याचा तुम्हाला खूप जास्त असा फायदा जो आहे तर तो दिसून येईल. म्हणून तुम्ही हा उपाय दीप अमावस्येला उद्या संध्याकाळी आवर्जून करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.